तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता मी चाललोय भात बांधायला मित्रांनो. काल परवा ते दिवस बरंच कापून टाकलंय, तर ते आज बांधणार आहे. आणि नितेश चालला इकडं पुढं, नितेश आहे पालघ्या. तर आता मी चाललोय भात बांधायला. दुसरे गेलेत गोळा करायला पुढंच, त्यांनी गोळा केला असेल. आता मी चाललो बांधाय. तर ते बांधून वाहायचे आहे खल्ल्यावर. अरे इकडं
इकडून तिकडून आलो मी, चालत चालत आलो.
तर इकडं गोला केलाय आता आणि हे सर्व लहान लहान गुंड्या तयार केल्यात. त्या साईडला तिकडं गोला करायला लावलाय. ते हे पूर्ण हात इकडं कालचं बांधलेलं आहे. तर या लहान लहान बांधल्यात एकदम. तिकडं दुसरं बांधलेलं, ते बांधायचे आहे तिकडं आता, आणि ते तिकडचं बांधायचं आहे. आणि हे दुसरं आहे. तर हे आता बांधून घेऊ पट्टापट. तर चला, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला, पटापट ना बांधायला सुरुवात करूया आता. तर मित्रांनो, आपण बांधारे आणलेले आहेत बंद, ते टाकून घेऊ पहिले. इकडे आहेत ते. हे इकडे आंघोळ करतात.
व्हायला लागला आहे ना? हा. तर काही ठिकाणी भारे बांधले जातात, तर आमच्या इकडे असं लहान लहान गुंड्या बांधतात एकदम, म्हणजे आपल्याला झोडायला बरं पडतं आहे. तर चला आता बांधून घेतो. तर मित्रांनो, सर्व भात होतं ते झालं बांधून पूर्ण, सगळीकडचं त्या साईडचं पण बांधलं आणि तिकडलं पण बांधून झालं. आता आपल्याला भारे बांधायचे आहेत आणि खल्यावर नेऊन ठेवायचे आहेत. मित्रांनो, पाऊस येईल की काय का, गरम भरपूर इकडे. हे पहा, ढगं निघली, तर काय माहीत पाऊस येतो का काय, काय भरपूर गरम होतं आहे. तर आता याचे भारे बांधू आणि नेऊ खल्यावरती. झाला आता.
पण.
तर फायनली मित्रांनो झाला वाहून आणि इकडं रचून पण झाला आपला उडवा. मस्तपैकी आपण झाकून ठेवलाय एकदम. वरती ढगं निघालीत, पाऊस जर चुकून आला तर आपण झाकून ठेवलाय. आता काय एवढी धास्ती नाही. तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथं थांबवतो. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला, इकडे आमची आरू जेवते मस्तपैकी.